मला तर सर्जा. आता मी डोंगरामध्ये आली आहे. ते एक भाजी आहे, तर मला नाव आठवत नाही, मी सांगेन, लिहीन कुठेतरी त्या भाजीचं नाव. ते शोधायला एक मला भेटली, पण ते फुललेली आहे. माझी चुकी, मी लेट आली. एक फुलून तुटून गेली. मग टोटल दोन दिसत मला. ती बघा, दिसली ती भाजी. आता वरती जाऊन बघूया अजून भेटते का. नजर एकदम स्ट्रॉंग पाहिजे तर दिसेल. हे बघा, दिसला दिसला. हे बघा, गुड जॉब Gauri, एक भेटलेलं आहे. असे अजून भेटतील, शोधेल तर सापडेल, बरोबर ना? चला कट कर. आता ती भाजी इम्पॉर्टंट आहे बघा, पण आता एक खाते. आता आली आहे तर विदाऊट करवंद कशी जाणार मी खाऊन ना, म्हणून एक खाऊया. ओके, काइंड ऑफ आंबट आहे आणि थंड लागतात. वर जात होती तर मला 3 भेटले, म्हणजे टोटल 4 झाले. ते 4 होते पण एक फुलून गेला बिचारा, तर आता 3 उरले. 3 आता मी कट करून घेते. ठीक आहे, चला बाय बाय. ओके, मला अशा प्रकारे अजून एक भेटला आहे. टोटल 5 झालेले आहेत म्हणजे. आणि ऑलरेडी मी हे 4 काढलेले. हे आमच्या सिद्धेश्वरचं मंदिर. ही वरती भाजी शोधायला आलेली ना, तर मी म्हटलं पाया पण पडूया, चला एवढं डोंगरावर चढतोय तर. ठीक आहे, हे बघा असं आमचं मंदिर आहे डोंगरावर सिद्धेश्वरांचं. हे बघा, ठीक आहे. आणि ही खाली वाटतं त्यांची समाधी आहे. मला पण नीट माहिती नाही, पण मी बोललेली बहुतेक समाधीच आहे. होय, ही त्यांची समाधी आहे खाली इकडे. ती पण दाखवते बघा. तू असं डोंगरावर बनवलेलं. कसं एवढं सामान चढवलं असेल काय माहिती, चिरे बिरे सिमेंट एक्सेट्रा. ही त्यांची, हां बरोबर, समाधीस्थान. मी वाचलेलं कुठेतरी. हां, हे बघा, ही त्यांची समाधीस्थान. मी आधी पण व्हिडिओमध्ये दाखवलेलं आमचं मंदिर. हे पावसात असं आहे, तर सगळी शेवाळी येते इकडे. आणि भाजी गोळा केलेली मी आतापर्यंत. अजून तिकडे मंदिर आहे. आता परत मग रिटर्न चालली आहे, तर म्हटलं तुम्हाला समोरचा व्ह्यू दाखवावा. हे बघा, ती नदी आहे तिकडे, तिथे कोपरे मध्ये पाणी भरलं आहे. आणि आता इथे आता परत या रस्त्यातून जायचं आपल्याला. हे बघा, काय माहीत कसलं फुलं आहे, सुंदर आहे पण फुल पहिल्यांदा बघितलं मी. म्हणजे त्याच्यासारखीच आहे, पण ही व्हाईट कलरची, काय माहीत नाही खातात की काय माहीत नाही, म्हणून मी तोडली नाही. ही फुललेली अशी आणि ही बंद अशी असते. हे बघा, हे बघा, भरपूर होते पण ते आता फुलून गेलेले आहेत, काय करू शकत नाही. तिकडे पण एक आहे, तो पण फुलून गेला आहे. इकडे पण हा फुलून गेला आहे. तो ठीक है, इतने में हम खुश रहते हैं. इतने मिले जो विदाउट फुले हुए हैं. त्याच्या घरी बनवून जाऊन खाऊया. प्रकारे फ्लॅशलाईट चालू करायला पाहिजे. ओके, आता अशा प्रकारे सगळी भाजी स्वच्छ धुवून घेतली आहे. आता ही भाजीची वरची बाजू आहे ना, ही बघा, इथून एक खालून इकडून इकडून असे कट मारायचा. ठीक आहे. आता सगळ्यांची डेट वगैरे काढून घेतली आहे मी खालून, ही बघा. ठीक आहे, आता आपण ह्याला आता पुढे दाखवते काय करायचं ते. आता हे जे आहे ना बाहेरचं कवर, ते पण आपण घ्यायचं वापरायला, जेवण बनवायला, आणि हे काढायचं. हे असं काढलं, ठीक आहे, बघा असं काढलं हे. हे पण आपण वापरणार बनवायला. आणि ह्यातला फक्त हा खालचा जो येल्लो पार्ट दिसतोय ना, तो आपण नाही वापरायचा. मग आपण एवढं असं कट मारूया. हे बघा, आपण हा पार्ट नाही घ्यायचा त्याचा, आणि ही दोन गोष्टी आपण वापरायची त्याची. ठीक आहे, तसं ओके, आता किती फरक आहे कलरमध्ये, लाईटपासून डार्कपर्यंत आलो. ठीक आहे, आता कट कर, टाइमपास बस झाला. असं बारीक कट करून घ्यायचं. अशा प्रकारे भाजी चॉप करून झालेली आहे. फक्त मी या भाजीचं वरची बाजू वापरली, खालची ती डेटापासूनवाली बाजू नाही वापरली आहे. आणि तुम्ही बघितलं असाल तर ते ऑरेंजवाला पार्ट होता ते कट केलं आहे. ठीक आहे, आता मग आणि या भाजीला खाज येते ना त्याला, म्हणून जरा सोलं टाकू याच्यामध्ये. कोणाला असं होतं का कोकमाचं बरणी खोललं तोंडाला पाणी सुटतं? एवढी बस झाली, एक टाकी अजून जरा बस झाली सोलं. दुसऱ्या बाजूला इथे ओलं खोबरं आणि सुकं खोबरं दोन्ही खोबरी घेतली आहेत मी. आणि कांदा, टमॅटो, लसूण, आलं, मिरची आणि कोथिंबीर हे वाटपासाठी. भाजी शिजवून झाली आहे. आता ह्यातले जी कोकमं दिसत आहेत ना इकडे इकडे, ते मी काढणार. आणि इथे वाटा पण भाजून झाला आहे. हे सुकं खोबरं, हे ओलं खोबरं, ओलं खोबरं जरा जास्त भाजलं गेलं आहे. ठीक आहे. आणि हे कांदा, टमॅटो, आलं, लसूण, मिरची आणि कोथिंबीर. आता ह्यातली आपण जे आहेत ना कोकमं ते सेपरेट करूया. ठीक आहे. तर मग अशी भाजी शिजवलेली ना ती आता जरा ऑइलमध्ये फ्राय करून घ्यायची. फ्राय म्हणजे फ्राय नाही, अशी फक्त परतवून घ्यायची जरा. ठीक आहे, बघा अशी. आता वाटा पण लावून झाला आहे माझं आणि भाजी पण असं शिजवून आणि पॅनमध्ये थोडं तेलमध्ये फ्राय करून झाली आहे. हे बघा, त्यात पहिलं मी राई टाकूया पॅनमध्ये आणि नंतर थोडं जिरं. ठीक आहे, बस. आता जिरं टाकलं आहे, राई आणि आता वाटप टाकलं माझं. आता थोडं असं पॅनमध्येच वाटपाला परतून घेऊया, वाफ किती येते. ठीक आहे, आता ह्यात जरा मी पाणी टाकलं, ते वाटपाचं थोडं मिक्सरला उरलेलं सुरलेलं होतं ते. त्यामध्ये जरा हळद, हळद आणि मसाला.
हे बघा, आता ही झाली बनवून भाजी. आता ह्यामध्ये ती भाजी टाकली, वाटप ते भाजून घेतलं, मध्ये हळद, मसाला आणि म्हणजे आपला मालवणी मसाला आणि आपलं ते शिजवलेलं ते मगाशी भाजी शेवळा आणि काय बोलतो आपण त्याला, वाटप. आता थोडं असं पाणी टाकलं, त्याला शिजत ठेवते परत जरा पाणी टाकून. भाजी थोडी मी टेस्ट करायला घेतली आहे. ही बघा, आता टेस्ट करायला कशी आली. पहिल्यांदा खाते ही भाजी. शपथ मस्त आली आहे. हो. खरं मस्त आली आहे भाजी. टेस्ट तुम्ही घरी बनवून बघा. ॲक्टिंगमध्ये दाखवते, पण मला तर आवडली खूप जास्त, म्हणजे खूप जास्त सुंदर झाली आहे भाजी, एकदम सुंदर झाली आहे. एक नंबर झाली आहे भाजी. मला खूप जास्त आवडली. मला माहीत नाही का, पण मला आवडली. असं नाही मी बनवली म्हणून सगळं, पण खूप जास्त छान झाली आहे. आता जेवायला आहे भात, कुर्ल्याची आमटी आणि माझी बनवलेली भाजी. भाजी अशी वाटते जास्त घेतली आहे, पण ती कमी आहे. ठीक आहे. सो कुर्ले नाही आहेत because कुर्ले दुपारी संपवून गेले सगळे. आता आमटी उरली आहे, तर आमटी, भात आणि shevlyachi bhaji. चला मग जेवूया. Bye bye bye.